कृष्ण जिसका नाम, गोकुल उसका धाम, ऐसे श्री कृष्ण भगवान को हम सब का प्रणाम. चला बघूया आपण लोणारा या गावातलं श्रीकृष्ण दत्त मंदिर. नागपूरपासून अवघ्या पंधरा किलोमीटर असणारं हे लोणारा गाव. आपण या श्रीकृष्ण मंदिर आपण बघूया. खूप छान प्रकारे देवाची मूर्त आणि या ठिकाणी खूप छान विशेष सुद्धा आपण ते बघणारच. खूप छान विशेष. दिनांक सात नऊ दोन हजार चोवीस भव्य महानुभाव पंथीय संमेलन सोहळा नागपूर इथे झाला आणि त्या दिवशी आम्हाला येता येता लोणारा या गावी आम्हाला श्रीकृष्ण मंदिराचे दर्शन केले. आमच्यासोबत असणारे नरेंद्र भाऊ किचेस. आपल्या आजूबाजूच्या परिसरातले जेवढे मंदिर आहेत ते एकदा तरी आपण भेट द्यावी.